उड्या मारू लागले मजा सर सुद्धा हात सुद्धा ओढून मारून दोघ लोग हात धरून त्या हाताला ओळन लागले सर हाताचा बोगा हाता करून टाकल्या वया दोन्ही सुद्धा आणि मग डोक्यात सुद्धा त्यांनी आणि म्हणून लागले नाही तू आगी संघ राहणार मी त्याला म्हणलं बोलाच करून टाका मला जर सोडलं मला जर सोडलं तर तुमचं नाही अवघड करीन मी त्याला <laughs> <inaudible> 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 म्हणलं <osaurus>

मोर्चाला मी निघालो म्हणून तो तिथून निघून आला तर तो गंगाखेड मार्गे माजलगाव मार्गे तो जालन्याकडं निघालेला होता आणि एका हॉटेलमध्ये जेवायचं म्हणून थांबला जेवायला बसल्यानंतर त्याला तिथलं जरा वातावरण वेगळं वाटलं म्हणून तो त्या हॉटेलमधून बाहेर पडायला लागला बाहेर पडत असताना तिथं तिथल्या लोकांनी प्रवीण जगताप नितीन नितीन जगताप आणि प्रवीण जगताप आणि हॉटेलचं नाव आहे नितीन हॉटेल हे विजयसिंह पंडिताचे कार्यकर्ते आहेत त्या लोकांनी त्याला रॉडनी मारहाण केली दोन हात फ्रॅक्चर आहेत पाय फ्रॅक्चर आहेत परत डोक्यामध्ये टाके पडले आणि जीव घेणा हल्ला झालेला आहे पाच पंचवीस लोक परत जमा झाले आणि त्याने तो त्याच्यावरती हल्ला केला काय कारण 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 काहीच नाही फक्त गेवराईला आमच्याबरोबर तो असायचा आणि तो भाषणं वगैरे करायचा आणि त्यालाही कल्पना नव्हती की हॉटेल कोणाचं आहे काय आहे तो फक्त जालन्याला धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना फक्त जेवायला म्हणून त्या हॉटेलमध्ये पडला त्यावेळी तिथल्या लोकांनी पकडून आणि याच नितीन कदम नितीन जग्तापनी नितीन जगतापनी एक वीस ऑगस्टला पोस्ट टाकलेली होती की विजयराजे तुम्ही आम्हाला काम देऊ नका पण या हाकेला ठोकायची फक्त परवानगी द्या ती सर्व त्याची पोस्ट वगैरे सगळे आमच्याकडे आहे <coughs> रात्रीपर्यंत ती पोस्ट होती आत्ता हटवली वर्तन होते तर हा प्लॅन आहे म्हणजे तो, तो विजयसिंह जगतापी म्हणाला होता की हाकेला जर मी सांगितलं असेल तर हाकेला बाहेरच पडू दिला नसता हे ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा आम्ही बोलतोय चळवळ करतोय लोकशाही मार्गाने आम्ही आमच्या आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्ही आम्हाला जर ही शिक्षा बघायला मिळत असेल तर चळवळ लढायची का नाही लढायची आम्ही महाराष्ट्रात राहायचं का नाही राहायचं हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे कारण प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे दहशतीचं वातावरण आहे आणि विशेष करून मराठवाड्यातल्या प्रत्येक तरुणाला असं वाटतंय एका बाजूला प्रचंड या शासनानं आपलं आरक्षण घालवलं आहे की भावना आणि दुसऱ्या बाजूला कोण बोलेल कोण आवाज उठवेल कोण भाषण करेल त्याला मारहाण करायची ही नीती इथं म्हणजे दडपशाही आणि झुंडशाही इथं चालू आहे असं मला वाटतं आपण काय गृहमंत्री मुख्यमंत्र्यांकडे मी एस पींना भेटलो आहे सकाळी बीडच्या एस पींना ही वस्तुस्थिती सांगितलेली आहे आ, ले ले, कलम जेवढी कठोरातली कठोर कलम आहे तरी ते लावलेली आम्ही बघितलेले आहेत तीनशे दोन तारखं कलम लागलेलं आहे आज संध्याकाळ तीनशे तीनशे सात सारखं कलम लागलेलं आहे आणि कामत कामत साहेबांनी आम्हाला काही सांगितलं हे संध्याकाळपर्यंत आम्ही आरोपीला अटक करतो आज संध्याकाळी जर यांनी आरोपीला नाही अटक केली तर आम्हाला बीड त्या कलेक्टर कार्यालयावरती किंवा एस पी कार्यालयावरती आम्हाला मोर्चेची हात द्यावी या लागूनच एक सध्या जानेवारीमध्ये गोष्टीमधून आरक्षणाची मागणी होते आपल्यावरती सुद्धा आरक्षणासाठी आपण मागता हे बघा ही झोपडी वाचली पाहिजे अंगावरचे कपडे शिल्लक राहिले तर आपण पुढच्या गोष्टीची तजवीज करू शकतो हे मंडल आयोगानं संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे त्याच्यातून आपले लेखरवाळ आता सध्या नोकऱ्या किंवा शिक्षण घेतं वाचवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि काही लोकांना वाचू शकतं की आपली एस टीची लढाई आहे आहे लढाई चार पिढ्यांची लढाई आहे पण आपल्या ताटातलं वाचवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे त्यामुळं इथला सुशिक्षित वर्ग सुज्ञ आहे त्याला कळतं काय करायचं आणि काय नाही करायचं त्यामुळं एस टी आणि ओबीसी असं काही वाद असण्याचं काहीच कारण नाही दोन्हीकडे सेम क्राऊड आहे आणि आरक्षण वाचवण्यासाठी तेवढ्या ताकदीने इथला सर्व O